वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचं बुधवारी सूप वाजणार आहे. विधानसभा कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. अधिवेशनाचा कालावधी दोन दिवसांनी वाढवण्यात यावा अशी विरोधकांची मागणी होती. मात्र या मागणीचा विरोध करत सरकारनं आधी ठरल्याप्रमाणे बुधवारीच अधिवेशन संपवण्याची मागणी केली. तर याबाबतच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
विदर्भातील प्रश्नाला न्याय मिळावा. पुढचे दोन दिवस गुरुवार आणि शुक्रवार फक्त आणि फक्त विदर्भातील प्रश्नावर चर्चा होण्यासाठी दोन दिवस हे अधिवेशन वाढवावं अशी आग्रही भूमिका आम्ही सर्वांनी केली. परंतु सरकारला चर्चाच करायची नाही, विदर्भाच्या प्रश्नावर बोलायचं नाही किंवा विदर्भाचे प्रश्न सोडवायचे नाही, विदर्भातील लोकांचं ऐकायचंच नाही, अशा प्रकारची एक भूमिका मला शासनाची दिसली. आम्ही खूप आग्रह केला तरी पण त्यांनी हे अधिवेशन उद्याला संध्याकाळी गुंडाळायचा निर्णय घेतला बहुमताच्या जोरावर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.